नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग सोहळा. लक्ष्मी रंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्रायबर आणि लाईक करा. आता आपण ऐकूया गणपतीचे सुंदरसे एक भजन. काय सांगू बाई गणरायाचं नटन, काय सांगू बाई गणरायाचं नटन, उंदराचं वाहन त्याला दिसते शोभून, उंदराचं वाहन त्याला दिसते शोभून, त्याला दिसते शोभून, त्याला दिसते शोभून. काय सांगू बाई गणरायाचं नटन, उंदराचं वाहन त्याला दिसते शोभून. ढोल ताशांचा झनकार झाला, गणपती बाप्पा डोलत आला. ढोल ताशांचा झनकार झाला, गणपती बाप्पा डोलत आला, गणपती बाप्पा डोलत आला. टाळ मृदुंगाचा आवाज आला दुरून, टाळ मृदुंगाचा आवाज आला दुरून. उंदराचं वाहन त्याला दिसते शोभून, उंदराचं वाहन त्याला दिसते शोभून. काय सांगू बाई गणरायाचं नटन, उंदराचं वाहन त्याला दिसते शोभून. पिवळा पितांबर नेसून, दुर्वा शमीपत्र वाहून, पिवळा पितांबर नेसून, दुर्वा शमीपत्र वाहून, दुर्वा शमीपत्र वाहून. ज गुलाल लावून सगळे आपण आनंदान, गुलाल लावून सगळे आपण आनंदान. उंदराचं वाहन त्याला दिसते शोभून, उंदराचं वाहन त्याला दिसते शोभून. काय सांगू बाई गणरायाचं नटन, काय सांगू बाई गणरायाचं नटन, उंदराचं वाहन त्याला दिसते शोभून, उंदराचं वाहन त्याला दिसते शोभून. जास्वंद फुलांचा लाल लाल हार, कपाळी टिळा चंद्राची कोर. जास्वंद फुलांचा लाल लाल हार, कपाळी टिळा चंद्राची कोर, कपाळी टिळा चंद्राची कोर. आवडे याला मोदक लाडू प्रसाद, आवडे याला मोदक लाडू प्रसाद. उंदराचं वाहन त्याला दिसते शोभून, उंदराचं वाहन त्याला दिसते शोभून. काय सांगू बाई गणरायाचं नटन, काय सांगू बाई गणरायाचं नटन, उंदराचं वाहन त्याला दिसते शोभून, उंदराचं वाहन त्याला दिसते शोभून.